वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आसक्ती रणभिस्वंग पुत्रदार ग्रहादिषु नित्यं च समचित्तत्व मिष्ट अनिष्ट प्रपत्तीषु. आसक्ती रणभिस्वंग पुत्रदार ग्रहादिषु. माणसाला जो साधना करतो, ज्याला परमेश्वर पाहिजे, ज्याला ज्ञान पाहिजे, अशा माणसानं आसक्ती सोडून द्यायला पाहिजे. आसक्ती रणभिसोंग पुत्रदार, कोणाची आसक्ती सोडायची? पुत्राची, स्त्रीची, ग्रहादिशू, ग्रहाची सगळी आसक्ती सोडायची. आणि ते त्याच्यावरला जो अधिकार आहे आपला, तो अधिकारच मानायचा नाही आपण. तो अधिकार आपण मानतो म्हणूनच आपल्याला दुःख होते. माय बाबा, मी एकटाच होतो आईवडिलाला, दहा पंधरा एकर जमीन होती. आणि मग मी नोकरी लागल्यामुळं मग मला काही शेती जमत नव्हती. मग मी शहरमध्ये राहिलो आणि शहरमध्ये राहिल्यानंतर शेती मग नोकर लावला, नोकरानं शेती केली. आणि मग नोकर थोडाच चोवीस तास शेतात राहणार आहे आणि नोकर नोकराच्या जीवावर थोडेच नोकर ज असं थोडंच की रात्रंदिवस त्यानं सांभाळावं आपलं शेत, असं काही नाही. तर मग लोकं का काय करत, मग चोरं चोरं कावा बी येत असतात आणि चोराचं काय, मग चोरं काय करत, आमच्या शेतातले आंबे होते ते आंबे तोडून नेत. आम्हाला एकही आंबा आम्हाला खायला भेटत नव्हता, म्हणजे सगळे आंबे तोडून नेत आणि झाडं तोडून नेत. पण आता मुलाबाळाचं शिक्षण होतं, माझी नोकरी होती, त्यामुळं आम्हाला शहरला राहावं लागत होतं. आम्ही तिथं घर बी बांधलं. पण मग ज्यावेळेस मी मग ऑफिसमध्ये असायचो त्यावेळेस गावाकडे लोक यायचे, टुकार असायचे ते लोक, मूर्ख, आणि तेच तेच त्रास द्यायचे. पण तेच मला सांगायला यायचे, तेच मला म्हणजे माझ्याकडून चहा प्यायचे. पण मी म्हणायचो जाऊ द्या, येऊ द्या, पिऊ द्या चहा, काय फरक पडत नाही, ते मूर्ख आहेत, मग आपण थोडेच मूर्ख आहेत. मग ते म्हणायचे, साहेब तुमचे झाडं तोडून नेले, तुमच्या आंब्याला एकही आंबा ठेवला नाही. तर मग असं ऐकल्यानंतर मग काय झालं, मग मी मला दुःख वाचन त्याचं, बा झाडं तोडून नेले दुःख झालं, आंबे तोडून नेले दुःख झालं, मग असं दुःख व्हायचं. पण मग मी नंतर काय केलं, मग मुलं मोठे झाले, मुलं नोकरीला लागले, मग मुलं म्हणले बाबा हे तुम्ही तुमचं शेत आणि तुम्ही आम्हाला काही सांगू नका. हा, मग मी काय केलं, ते शेत हळूहळू हळू विकून टाकलं.
पण जे लोक मला माझ्या डोळ्यातून उतारलेले होते, जे लोक ज्यांनी मला त्रास दिला त्याला महाग म महाग बी किती पैसे दिले तर त्याला दिलं नाही शेत. कोणाला दिलं? अगदी गरीब लोकांना दिलं. अगदी जे अल्पसंख्याक होते, जे ओ बी सीचे होते लोक, त्या लोकांना शेत देऊन टाकलं. हळूहळू दोन दोन तीन तीन एकर जसे पैसे येसे तसे घेतले. आणि ज्यावेळेस मग सगळं शेत विकलं गेलं आणि मग माझ्याकडं कोणी आलं का सांगायला की साहेब तुमच्या शेतातलं झाड तोडून नेलं तर आणि तोडून नेलं आणि तुम्हाला म्हणजे आता तुम्हाला मग मला दुःख झालं का त्याचं? तोडून नेलं तर नेलं असेल आता असं तर काही होत असेल ते शेताचं काही होऊ, मी त्याच्यावरला अधिकार सोडला, म्हणजे त्याची मी आसक्ती सोडली म्हणून मला दुःख नाही. दत्तात्रय महाराजांनी एका पाखराला गुरु केलं. का केलं? कारण त्या पाखराच्या तोंडात एक मांसाचा तुकडा होता आणि त्या मांसाचा तुकडा हिसकून घेण्यासाठी असंख्य पाखरं त्याच्या अंगावर पडली पडले. पडल्यानंतर ते त्यानं काय केलं, ते म्हणलं जाऊ दे हे एवढी पाखरं. मग त्यानं ते पाखरं तो तुकडा टाकून दिला आणि एका लांब झाडाच्या फांदीवर जाऊन बसला. आणि मग तिथं आलं का कोण त्याला कोणी त्रास द्याला नाही, कारण त्यानं काय केलं, त्या याची आसक्ती सोडली. कशाची? त्या म्हणजे त्या मांसाच्या तुकड्याची आसक्ती सोडली. मी शेताची घराची आसक्ती सोडली म्हणून मला दुःख झालं नाही. मग मग आपण हे जे आपले सौर्यधारे येतं तर त्या सोयऱ्याधारेची पुत्रदार ग्रहादिसू यायची आसक्ती सोडली पाहिजे आपण. त्याची आसक्ती आपण धरली नाही पाहिजे. आणि आसक्ती जर धरली तर तुम्हाला दुःख निश्चित होणार. आसक्ती हे दुःखाचं मूळ आहे आणि ते ज्ञानाचं लक्षण नाही. ज्ञानाचं लक्षण काय आहे? आसक्तीरन विसुंग पुत्रदार ग्रहादिसू नित्यमचे समचित्तत्व. जो काय मिळन नाही मिळन, चांगलं झालं तरी वाईट झालं, वाईट झालं तरी बरंच झालं. म्हणजे ते काय म्हणले, सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभ जय जय तो तो युद्धाय जसो नैवम पाप मावशिशी. त्यांनी सांगितलं की सुख दुःख समान मान, लाभ अलाभ समान मान आणि युद्ध कर, तुला पाप लागणार नाही. तर मग त्याप्रमाणे आपण संसारात राहिलं पाहिजे. सुख दुःख समान मानायचं पा आणि पाप पुण्य समान, स सुख दुःख समान मानायचं आणि त्या समान जर मानलं आणि आपण आपलं काम करत राहायचं. आपलं महत्त्वाचं काम आहे परमेश्वराचं चिंतन करणे. आपलं महत्त्वाचं काम आहे फक्त आपण एकच करू शकतो गोष्ट, बाकीच्या गोष्टी आपण नाही करू शकत. एकच गोष्ट करू शकतो ती म्हणजे परमेश्वराचं चिंतन आपण अगदी सहज सहजगत्या विनामूल्य करू शकतो आणि ते करत राहायचं. आणि मग आणि हे ज्ञानाचं लक्षण आहे. तर चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना ज्ञानाचं महत्त्व सांगितलं. ते म्हणले अर्जुना नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विद्यते. ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही अर्जुना. आणि हे ज्ञान झाल्यानंतर ते ज्ञान शेतात जसं आपण उन्हाळ्यामध्ये बी टाकलं शेतामध्ये तर ते बी नष्ट होत नसते. ते बी जेव्हा पा पाण्याचा, हवेचा, जमिनीचा योग येईल त्यावेळेस ते झा पाणी ते झाड तरारून उत वर येत असते, बी त्याच्यातला कोंब वर येत असतो. त्याप्रमाणे आपण जर हे ज्ञान घेतलं, हे ज्ञान वाढवलं तर आपण मृत्यूनंतर दुसऱ्या जन्मात आपल्याला पुन्हा निश्चित मनुष्यदेह भेटतो त्या ज्ञानी माणसाला. आणि ज्ञा ते ज्ञान भेटल्यानंतर आपण तिथं पुन्हा आपल्याला पूर्वाभ्यासेन ते नेव ह्रियते हेव सोपिसा, पूर्वा पूर्वाभ्यासाप्रमाणे आपण त्याच्याकडे वाढल्या जातो त्या ज्ञानाकडं. पूर्वाभ्यासेन ते नेव ह्रियते हेव सोपिसा आ जिज्ञासुरूपी योगसे शब्द ब्रह्मार्थी वर्तते. आणि असा जिज्ञासू जो माणूस आहे तो शब्द ब्रह्माला पा पार करून पुढं जातो. त्यामुळं मायबाबा हे महत्त्वाचं आणि फारच महत्त्वाचं ज्ञान आहे. तर त्या त्यामुळं आपण ज्ञान घेतलं पाहिजे. आणि ज्ञान जर ज्या माणसाला झालं तर ते म्हणले तत्स्वयं योग संसिधी काले नात्मनि विंदती. आणि त्या ज्ञानाला ज्ञान झाल्यानंतर काही काळानं का होईना पण परमेश्वराची प्राप्ती माणसाला निश्चित होते, असं श्रीकृष्ण महाराजांनी आपल्याला गीतेमध्ये सांगितलेलं आहे. आणि मायबाबा ज्ञान ही अशी गोष्ट आहे की ती नासत नाही, सडत नाही आणि चोरी जात नाही आणि आपला जो भाऊ आहे तो आपल्याला त्याच्यात वाटा मागत नाही. आणि त्यामुळं आणि ते दिलं जर दुसऱ्याला तर ते दुप्पट होऊन बसते, असं ज्ञानाचं महत्त्व आहे. त्यामुळं आणि पण हे ज्ञान नाही का कोणाकडून घेतलं पाहिजे? ज्ञानी माणसाकडून घेतलं पाहिजे. आणि कसं घेतलं पाहिजे? तर विधी परिपातेन परिप्रश्नेन सेवाया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानीनच तत्वदर्शिन. त्या त्याच्याकडे गेलं पाहिजे आणि त्याच्या हिशोबानं त्याच्या नियमाप्रमाणे आपण ज्ञान घेतलं पाहिजे. आणि ते ज्ञान घेऊन पण आणि ते ज्ञान तत्स्वयंयोग संशि तद्विधी परिपातेन परिप्रश्नेन सेवाया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानीनच तत्वदर्शिन. आणि यज्ञात्वान पुनर्मोह, आणि तसं ज्ञान झाल्यानंतर काय होतं आहे, आपल्याला पुन्हा मोह प्राप्त होत नाही, पुन्हा अज्ञान होत नाही. यज्ञात्वान पुरो मेव शिष्य पांडव येन भूतान शेषेन द्रक्षशाच म्हणणे तुमई. आणि असं चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांनं ज्ञानाचं महत्त्व सांगितलं. आणि तेराव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना आसक्ती रणभिसंग पुत्रदारगृहादिषु नित्यमचे समचित्तत्व मिष्ट अनिष्ट प्रपत्तीसु. तर ह्या म्हणजे पुत्रदार ग्रह याच्याबद्दल आसक्ती ठेवणं हे ज्ञानियाचं लक्षण आहे, तो ज्ञानाचं लक्षण आहे. आणि त्याच्यात आसक्ती ठेवणं हे अज्ञानी माणसाचं लक्षण. म्हणून माणसानं तेच ज्ञान आहे असं समजून आपण त्याच्याबद्दल आन आसक्ती रणभिसंग राहायला पाहिजे. पुत्रधारा प पुत्रदार ग्रहादिसू आणि नित्यमचे समचित्तत्व. आणि स इष्ट जरी प्राप्त झालं, अनिष्ट जरी प्राप्त झालं तरी आपली बुद्धी सारखी नित्य राहिली पाहिजे. तर आपण त्याच्यापासून ढळलो नाही पाहिजे. आपण जे परमेश्वराचं चिंतन करायला लागलोत ना, त्या चिंतनापासून आपण ढळलो नाही पाहिजेत. आणि ते म्हणले श्रीकृष्ण महाराज त्याच्या शेवटी काय म्हणले अर्जुना, इति ज्ञानमिति प्रोक्त मज्ञानम यतोन्यथा. हे सगळं ज्ञान आहे, ज्ञान याचं लक्षण आहे. आणि जे आ बाजूचं अन्य जे वेगळं याचं वेगळं ते सगळं अज्ञान आहे. ते तसं अज्ञानाचं वर्तन आहे, ते ज्ञान नाही आणि खरं ज्ञान आहे. मायबाप, आपण ह्या मानवदेहामध्ये आलो तर ह्या मानवदेहामध्ये आल्यानंतर आपण खरं ज्ञान काय आहे हे आपण बघून घ्यायला पाहिजे. नाही तर कोण्याही बी ज्ञानाच्या मागं आपण लागलो न पाहिजेत आणि आपलं नुकसान करून घेतलं न पाहिजे. देवतेचे ज्ञान आहे तर तर देवतेचे आहे तर ज्ञान म्हणजे सगळ्या सगळ्या देवतेचे ज्ञान आहेत. पुन्हा विद्यावंताचं ज्ञान आहे, पुन्हा काय म्हणतात त्याला, सगळ्याचे ज्ञान आहेत. तर ज्ञान ते ज्ञान म अमोचक आहे, तर देवतेचे ज्ञान अमोचक आहे. पण परमेश्वरानं सांगितलेलं जे ज्ञान आहे ते मोचक ज्ञान आहे. ते मोचक ज्ञान आपण पाहून घेतलं पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये ते उतरिलं पाहिजे, तरच आपलं भलं होतं मायबाबा. त्यामुळं गीता वाचली पाहिजे आणि गीतेच्या ज्ञानाप्रमाणे आपण चाललो पाहिजे. आणि ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, ज्ञानाचं महत्त्व काय आहे हे सगळं समजून घेतलं पाहिजे, तरच आपलं ह्या मनुष्य देहाचं सार्थक आहे. मायबाबा, तुम्ही तुमच्या मनुष्य देहाचं सार्थक करून घ्याल अशी मला अपेक्षा आहे आणि तुम्हाला तशी विनंती बी करतो आणि विनंती करतो आणि तुमचं सार्थक करून घ्या असं तुम्हाला कर जोडून विनवतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.